फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं आज स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळ्याचे कोफ्ते बनवणार आहोत. तर कोफ्ते ही रेसिपी तुम्ही बऱ्याच वेळेस रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये तुम्ही ही रेसिपी ऐकलेली असेल आणि बऱ्याच जणांना येते का नाही ते माहीत नाही, पण जर येत नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, कारण इतकी टेस्टी लागते आणि एकदम मस्त क्रीमी अशी ही रेसिपी लागते आणि झटपट तयार होणारी, त्याला काहीच मेहनत वगैरे लागत नाही, झटपट अशी मस्त टेस्टी रेसिपी तयार होते. तर दुधी भोपळा न खाणारेही आवडीने ही दुधी भोपळ्याची कोफ्त्याची भाजी नक्की खातील, एवढी मी गॅरंटी देऊन सांगते. तर मग चला मग पहिले अगोदर दुधी भोपळा आपल्याला धुवून घ्यायचा आहे व्यवस्थित असा आणि बारीक किसणी घ्यायची, शक्यतो बारीकच किसणी घ्या जी तुमच्याकडे घरात असेल ती. आणि नंतर मग आपल्याला त्याचं जे बूड आहे त्याचा थोडासा असा कट मारून घ्यायचा आहे, त्याचं खाली थोडंसं डागलेलं वगैरे असते बऱ्याच वेळेस, मग तो कट मारून घ्यायचा आहे, तेवढं काढून घ्यायचा आहे तुकडा. आणि नंतर मग आपल्याला हा दुधी भोपळा व्यवस्थित असा किसून घ्यायचा आहे. तर किसायला थोडासा वेळ लागतो पण झटपट किसले जातो तोही तसाच. तर आता बघू शकता तुम्ही असा शक्यतो जेवढा बारीक किसता येईल तेवढा किसून घ्यायचा आहे. मग आता माझा भोपळा हा पूर्ण किसून झालेला आहे. 5 मिनटं लागतात किसायला, तर 5 मिनटात आपला हा भोपळा किसून झालेला आहे. मग एक जे किसणीला लटकले ना ते व्यवस्थित असं काढून घ्यायचे आणि घरच्या साहित्यात आपली ही दुधी भोपळ्याची भाजी आपली तयार होते, ही कोफ्त्यांची रेसिपी तयार होते. मग रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये एवढ्या महागड्या रेसिपी खायची काही गरजच नाही ना हो, तुम्ही घरी एकदम अशा टेस्टी रेसिपी बनवू शकता मस्त. तर मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि 2 मिनटं हा किस असंच राहू द्यायचा. आता मी रेसिपी शूट करते त्याच्यामुळे तुम्हाला मी लगेच दाखवणार आहे, पण ज्यावेळेस आपण मीठ त्याच्यात टाकतो ना तर 2 ते 3 मिनटं आपल्याला हा साईडला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे त्याला चांगलं पाणी सुटतं. आणि मग लगेचच तो आपल्याला 2-3 मिनटानंतर चांगला पिळून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे एवढा वेळ नव्हता त्याच्यामुळे ते राहू दिलं नाही आहे, मी लगेचच पिळून घेतलेलं आहे. पण तुम्ही ज्यावेळेस बनवाल तर त्यावेळेस थोडासा किसून बाजूला पडू द्या अगोदर आणि त्याच्यात मीठ टाकून ठेवा, म्हणजे मग त्याचं पाणी आपोआप सुटेल, व्यवस्थित असं हे होईल. मग ती ना अशी ओलसर रेसिपी होत नाही, एकदम ड्राय असे मस्त तयार होतात. आता हा किस सगळा पिळून घ्यायचा आहे आणि जे पाणी निघलेलं आहे ना आपलं ते फेकायचं नाही अजिबात, ते साईडला काढून ठेवायचं आहे. मग ज्यावेळेस तुम्ही ग्रेव्ही बनवाल ना कोफ्त्यांची, त्या ग्रेव्हीमध्ये हे पाणी आपण वापरणार आहोत. तर मग आता ते पाणी एका बाउलमध्ये ओतून ठेवायचे वाटीमध्ये. आणि आता हे किस आहे ना त्याच्यात आपल्याला ओवा टाकायचा, पाव चमचा ओवा टाकायचा आहे, हळद टाकायची, नंतर त्याच्यातच धना पावडर टाकायची, आपल्याला लाल तिखट टाकायचे. लाल तिखटाच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरचीची आणि लसूणची पेस्ट टाकू शकता. मी लाल तिखट टाकलेलं आहे ना, अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आपल्याला त्याच्यात. तर इतकं हे सगळं साहित्य टाकून झाल्यावर आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे, त्याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे थोडंसं चवीनुसार, कारण आपण अगोदरच त्याच्यात मीठ टाकलेलं आहे. मग मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं, नाही तर मग ते नंतर खारे होतात बरं का. मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे. कोथिंबीर टाकून घ्यायची.
पाहिजे तर तुम्ही भरपूर अशी कोथिंबीर त्याच्यात टाकू शकता. आणि आता बेसन पीठ टाकायचं आहे, तर बेसन पीठ हे थोडं थोडं करून टाकायचं आहे. आपल्याला बेसन पिठाचं प्रमाण जास्त ठेवायचं नाही, फक्त त्याला बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. बाइंडिंग येण्यासाठी म्हणजे काय, तर गोळा त्याचा तयार झाला पाहिजे. ज्या पद्धतीने आपण भजे वगैरे बनवतो तसं कोरडा असा त्याचा गोळा तयार झाला पाहिजे, या हिशोबाने त्याला टाकायचं. जर तुम्ही बेसन पीठचं प्रमाण जास्त टाकलं तर मग त्याची टेस्ट बिघडून जाते. तर आपल्याला सॉफ्ट असे हे कोफ्ते पाहिजे, त्याच्याने बेसन पीठ कमीच टाकायचं आहे आणि भोपळ्याचं प्रमाण जास्त पाहिजे. मग हे सगळं साहित्य आपल्याला एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला चांगलं मिक्स करता येईल तेवढं मिक्स करायचं आहे. मसाले मिक्स होतील आणि जे बेसन पीठ टाकलं आहे, वाटलंच तुम्हाला वाटलं थोडंसं ओलसर वाटतंय, मग तुम्ही पुन्हा त्याच्यात थोडंसं तांदळाचं पीठही टाकू शकता. म्हणजे तांदळाच्या पीठ आहे ना थोडेसे असे कुरकुरीत येतात ते, म्हणजे जास्त असे सॉफ्ट होत नाही असे. तर आता हे पीठ आपलं सगळं भिजवून झालेलं आहे. आता थोडंसं राहिलेलं ते पण बेसन पीठ आपण त्याच्यात टाकून घेऊ. म्हणजे एक वाटी बेसन पीठ लागलेलं आहे मला, एक भोपळ्याला एक वाटी बेसन पीठ असं लागलेलं आहे. आता हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे पूर्ण एक जीव झालं, असं व्यवस्थित असं एक जीव करून घ्यायचं आहे. आणि नंतर मग हाताला थोडंसं तेल लावून आपल्याला त्याचे कोफ्ते तयार करायचे. तर थोडंसं पाणी किंवा तेल तुम्ही हाताला लावू शकता. आणि ज्या पद्धतीने आपण भजी बनवतो ना त्या पद्धतीने फक्त गोल आकार. आता मी पाणी घेतलेलं आहे थोडंसं आणि या पद्धतीने असे त्याचे गोल कोफ्ते तयार करून घ्यायचे. वाटलंच तुम्ही अगोदर पण तयार करू शकता, नाही तर मग एकीकडे कढईत ठेवायची गॅसवर आणि अशा पद्धतीने एक एक करून आपल्याला तेलात सोडायचे असे. तर मी आता लगेचच असे तेलात सोडणार आहे. आता एकीकडे माझे ते कढईतलं तेल तापतंय, मग तेल चांगलं तापलं का लगेचच आपल्याला अशा पद्धतीने त्याच्यामध्ये एक एक करून असे कोफ्ते सोडून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी सगळे थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि गोल गोळे तयार करायचे आणि ते तेलामध्ये सोडून घ्यायचे. याच्यात सोड्याचा वगैरे अजिबातच आपण वापर केलेला नाही आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. जर तुम्ही सोडा टाकला तर मग तुमचं सगळं ते तेल पिलते, जे कोफ्ते आहे ते तेल जास्त पितील मग. तर त्याच्याने सोडा वगैरे आपण अजिबात टाकलेला नाही आहे. आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे, फुल गॅसवर आपल्याला हे तळायचे नाही आहे. तेल पण जास्त कडक तापू द्यायचं नाही, मिडियमच तापू द्यायचं आहे. कारण काय होईल मग ते कोफ्ते ना वरून तळले जातील आणि आतून आहे ना कच्चे राहतात मग. तर मीडियम गॅसवरच आपल्याला हे तळायचे. आता बघू शकता असा रंग त्याचा बदललेला आहे आणि सगळे कोफ्ते असे वर तेलावर तरंगायला लागलेले. म्हणजे याचा आता अर्थ असा आहे का आपले हे कोफ्ते चांगले व्यवस्थित असे तळून झालेले. याच पद्धतीने आपल्याला सगळे कोफ्ते तळून घ्यायचे. आता हे राहिलेले आपण तेलातले काढून घेऊ इकडे साईडला. आणि अशाच पद्धतीने सगळे राहिलेले जे पीठ आहे त्याचे आपल्याला कोफ्ते तयार करून घ्यायचे.
मग आता परत आपण दुसरी कढई ठेवू. आता मसाला भाजायचा आहे आपल्याला ग्रेव्हीसाठी. मग त्याच्यात थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे अगोदरच आणि नंतर मग कांदा टाकायचा आहे. एक मोठा चिरलेला कांदा उभा चिरून घेतलेला आहे मी, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बारीकही चिरू शकता. तर अशा पद्धतीने तो कांदा आपल्याला चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला चांगला परतवायचा आहे. इथं तुम्ही तव्यावरही भाजू शकता पाहिजे तर. आता मी हा कढईत भाजून घेतलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने तेल टाकून आपण थोडासा हा कांदा परतून घेतलेला आहे. एक मोठा कांदा मी चांगला परतून घेतलेला आहे. पुन्हा थोडंसं तेल टाकायचं आहे आणि त्याच्यातच एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला असा म्हणजे मीडियम साईजच्या फोडी केलेला आहे, तर त्याही आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या आहे. आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला खडे मसाले टाकायचे. तर खडे मसाल्यांमध्ये मोठी विलायची घेतलेली आहे, तेजपान, दालचिनी आणि दालचिनीचा थोडासा तुकडा घेतलेला आहे आणि 2-4 लवंग, 2-3 मिरे असं घेतलेलं आहे. मग आता हे चांगले फ्राय करायचे, म्हणजे चांगलं असं परतून घ्यायचं, 1 ते 2 मिनटं व्यवस्थित असं परतवायचे. आणि परतून झाल्यावर पुन्हा त्याच मसाल्यात आपल्याला जो कांदा काढलेला आहे ना त्याच्यातच आपल्याला हे मसाले काढून घ्यायचे सगळे. आणि नंतर मग मिक्सरच्या भांड्यात ज्याच्यात आपण मसाला वाटतो ना तेच भांडं घ्यायचं आहे. मसाला थंड होऊ द्यायचा आहे आणि चांगली बारीक पेस्ट करायची. जर बाय चान्स तुमच्याकडं आता कांदा आणि टोमॅटो असल्यामुळे तिथं बारीक होणारच आहे, पण नाहीच झाली तर मग थोडंसं पाणी तुम्ही ॲड करू शकता, जास्तही टाकायचे नाही, थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता बघू शकता एकदम चिकन आणि स्मूथ अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली, म्हणजे एकदम छान झालेली. मग पुन्हा आपण कढईत एक पळीभर मोठी जी आपण भाजीची पळी असती ना तेवढं भर तेल ठेवलेलं आहे. मग त्याच्यात ते तेल तापल्यावर त्याच्यात जिरे टाकायचे, पाव चमचे आपल्याला जिरे टाकून घ्यायचे. जिरे तडतडले तर जो मिक्सरच्या भांड्यातला मसाला आहे ना तो पण आपल्याला त्याच्यात लगेच टाकायचा आहे. आणि त्याच्यात मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून ठेवायचं आहे, म्हणजे जो लटकलेला मसाला असतो तर तो पाण्यामुळे निघून जातो. आणि मग नंतर आपल्याला हे ग्रेव्हीमध्ये ते पाणी ॲड करून घ्यायचं आहे. आणि शिवाय आपण जे भोपळ्याचं पाणी काढून ठेवलेलं होतं तर तेही आपल्याला या ग्रेव्हीत ॲड करायचं आहे, एवढी आपल्याला आठवण ठेवायची. मग आता हे मिक्स करून घेऊ चांगलं. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला व्यवस्थित असा 1 ते 2 मिनटं चांगला परतवायचा आहे. तेल सुटलं पाहिजे या हिशोबाने आपल्याला तो मसाला परतवायचा आहे चांगला. आता बघू शकता ग्रेव्हीला चांगलं तेल सुटायला लागले, मग त्याच्यात 4-5 पानं आपण कढीपत्त्याचे टाकायचे. मस्त असं परतू द्यायचं आहे. आणि नंतर लगेचच मग आपल्याला त्याच्यात धना पावडर टाकायची आहे, लाल तिखट टाकायचं आहे, हळद टाकायची आहे. आता धना पावडर म्हटलं तर मी अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा काळा मसाला किंवा तुमच्याकडे गरम मसाला असेल तर गरम मसाला टाकू शकता, लाल तिखट अर्धा चमचा आणि थोडीशी हळद आणि चुटकीभर हिंग टाकलेलं आहे. कारण मसाले मी कमी का बरं टाकले, कारण आपण त्याच्यात खड्या मसाल्यांचं प्रमाण अगोदरच टाकलेलं आहे. मग त्याच्याने भाजी जरा स्पायसी होते, म्हणजे तिखट होते ती भाजी. त्याच्याने मग नंतरचे हे मसाले थोडेसे कमी टाकायचे आपल्याला, म्हणजे मग आपली भाजी जास्त तिखट होणार नाही, अशी मीडियम होईल अशी. तर मग मसाले चांगले परतून झाले का लगेच आपल्याला त्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकायची.
आता वास्तविक पाहिजे तुम्हाला जर तुम्ही कांदा टोमॅटो जर परतवला त्याच्यात तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट त्या मसाल्यामध्ये टाकला, अद्रक लसूण टाकलं तर त्याच्यातही चालतं मिक्स करून. मी सेपरेट केलेली होती. मग आता ही अद्रक लसूणची पेस्ट पण आपल्याला 1 मिनटं चांगली परतून घ्यायची त्याच्यात. आणि नंतर मग जे पाणी आपलं उरलेलं होतं ना ते पाणी त्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे लगेच. ते भोपळ्याचं आणि मिक्सरच्या भांड्यातलं पाणी आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. आणि पुन्हा थोडंसं पाणी आपल्याला पाहिजे. आता ही थोडीशी घट्ट ग्रेव्ही आहे, मग पुन्हा आपल्याला त्याच्यात पाणी ॲड करायचं. आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने थोडीशी याची ग्रेव्ही ना पातळच ठेवायची, कारण मग तुम्ही ते कोफ्ते त्याच्यात शिजवणार आहात. मग शिजवले म्हणजे त्याचा रस्सा आटणार आहे आणि मग ती भाजी तुमची कोरडी होईल. मग पुन्हा मग खाताना तुम्हाला रस्सा राहणार नाही. तर शक्यतो थोडंसं पातळ करा एकदम, मीठ टाका चवीनुसार, म्हणजे ती ग्रेव्ही. आणि मग नंतर आता ही ग्रेव्हीला उकळी आली का मग त्याच्यात आपल्याला कसुरी मेथी अशी हातावर चोळून त्याच्यात टाकून घ्यायची. कसुरी मेथीमुळे ना आपल्या भाजीला एकदम जे हॉटेलमध्ये भेटते ना भाजी त्याचा एकदम छान असा फ्लेवर येतो, तसाच फ्लेवर येतो. मग आता हे कोफ्ते बघू शकता तुम्ही, इतके मऊ झालेले, बिना सोड्याचे पण एकदम सॉफ्ट असे झालेले. मग ते आपल्याला त्या ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचे, त्या रश्श्यात आपल्याला सोडून घ्यायचे. मग रस्साचा गॅस आपल्याला कमी करून द्यायचा आहे, म्हणजे मग आपले जास्त उकळणार नाही ते. तर 2 मिनटं आपल्याला हे कमी गॅसवर असेच राहू द्यायचे, म्हणजे ते त्याच्यात रस्सा चांगला मुरेल त्या कोफ्त्यांमध्ये, मग ती भाजी आपली खायला एकदम टेस्टी लागेल. आता बघू शकता इतकी छान, कारण कोफ्त्यांची साईज ज्याच्यात रस्सा मुरला का कोफ्त्यांची साईज वाढून जाते, मग ते एकदम अजून फुलून मोठे मोठे होतात. तर शक्यतो रस्सा बनवताना एकदम पातळच बनवा, म्हणजे छान अशी ग्रेव्ही तयार होते. तशी मस्त आपली ही भाजी तयार झाली फ्रेंड्स, बघू शकता तुम्ही तसा रस्सा मस्त त्याच्यात शिरलेला आहे. मग नंतर बघू शकता इतकी छान अशी त्याला तरी पण आलेली, गॅस बंद केलेला आहे तरी आलेली. मग वरून आपल्या घरात जी आपली साय असते ना ती फेटून घ्यायची, 1 ते 2 चमचे मस्त त्याच्यावर टाकून घ्यायची सर्व करताना, म्हणजे त्याची चवही एकदम क्रीमी टेक्स्चर येतं आणि भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही तुम्ही ही भाजी एन्जॉय करू शकते. अशी मस्त आपली ही कोफ्त्याची भाजी तयार झालेली फ्रेंड्स. तर फ्रेंड्स रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि सबस्क्राईब करायला काही पैसे नाही लागणार आहे बरं का, फुकट सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला मी ज्या पुढच्या रेसिपी दाखवल ना त्या तुमच्याकडे पटकन झटपट पोचतील आणि अशा टेस्टी टेस्टी रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर अशा मस्त आपल्या या कोफ्त्याची रेसिपी तयार झाली. तर कमेंटमध्ये कळवा का तुम्ही कुठून बघताय ही माझी रेसिपी.